Kolhapuraतील प्रख्यात साईस्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन आणि विस्तारित युनिटचा शुभारंभ असा संयुक्त कार्यक्रम नुकताच पार पडला. दैनिक pudhariचे मुख्य संपादक पद्मश्री प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते साईस्पर्श हॉस्पिटलच्या नव्या युनिटचं उद्घाटन झालं. नवजात शिशूंवर मायेनं आणि तत्परतेनं उपचार करणारं हॉस्पिटल म्हणजे आरोग्य मंदिर आहे आणि डॉक्टर म्हणजे देवदूत आहेत, अशा शब्दात डॉक्टर जाधव यांनी साईस्पर्श हॉस्पिटलचा गौरव केला.
मंगळवार पेठेतील साईस्पर्श चिल्ड्रन हॉस्पिटलचा तिसरा वर्धापन दिन आणि दुसऱ्या युनिटचा शुभारंभ असा संयुक्त कार्यक्रम नुकताच पार पडला. सत्तर बेडच्या एन ए बी एच मानांकन मिळवलेल्या साईस्पर्श हॉस्पिटलमध्ये शून्य ते अठरा वयोगटातील बालकांवर सर्व प्रकारचे उपचार केले जातात. दैनिक pudhariचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या हस्ते फीत कापून दुसऱ्या युनिटचे उद्घाटन करण्यात आले. प्रारंभी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद यांनी साईस्पर्श हॉस्पिटलच्या वाटचालीचा आढावा घेत हॉस्पिटलमधील आधुनिक सेवा सुविधा, उपचारांची माहिती दिली. डॉक्टर विजय गावडे, डॉक्टर अमोल गिरवलकर, के एमचे अध्यक्ष डॉक्टर अमोल कोडोलीकर, गायनॅक असोसिएशनचे डॉक्टर प्रताप हलकर्णीकर, बालरोग तज्ज्ञ संघटनेचे डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात पुढारीकार डॉक्टर जाधव यांनी वैद्यकीय क्षेत्रासमोरील आव्हानं आणि बदलत्या जगाचा वेग याबद्दल विस्तृत विवेचन केलं. बोलता न येणाऱ्या नवजात शिशूंवर उपचार करणं अधिक आव्हानाचं असतं, त्यामुळं हे आरोग्य मंदिर आहे असं सांगून डॉक्टर म्हणजे देवदूत ही भावना समाजात निर्माण होणं आवश्यक असल्याचं सांगितलं. यावेळी साईस्पर्श हॉस्पिटलमध्ये गुंतागुंतीच्या आजारांवर उपचार घेऊन बरे झालेल्या काही बालरुग्णांचा विशेष सत्कार करण्यात आला. तर डॉक्टर कोडोलीकर यांनी आरोग्याबाबत समाजात अधिक जनजागृती व्हावी आणि निरोगी समाज निर्मितीतून डॉक्टरांची कमीत कमी गरज भासावी असं मत व्यक्त केलं. यावेळी doctor Rupali Patil, doctor Amruta Shivchand, doctor Sancheti Patil, doctor Girish Kulkarni, doctor Amar Naik, doctor Poonam Raikar, doctor Geeta Pillai, Shrikant Nanivadekar आणि विनायक अत्याळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.